नमस्कार, आज आहे रविवार आणि रविवारची सकाळ म्हणल्यानंतर काहीतरी पोटाला असं भरपूर खायला पाहिजे, म्हणजे असं तोंडाला पाणी आलं पाहिजे. आणि आज आमच्या सौनी सौनी प्लॅन केलेला आहे मस्तपैकी पावभाजी. आणि ही आमची माऊली आहे ना, ती मम्मीला तिच्या मदत करत्या. आणि इकडे बघा आता ह्यो टॅमॅटो चिरायचा चाललाय. म्हणजे टॅमॅटो असं म्हणते की मत मारो मत मारो मुझे, इतना घाव मत करो, असं का टॅमॅटो म्हणतोय. आणि ते शिजवून ठेवलेलं टॅमॅटो. इकडे मस्तपैकी बघा कांदा असा चर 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 वाजते बघा. त्यात कोथिंबीर आहे, नाही काय काय कढीपत्ता आहे आणि मस्त आता. आणि ह्या आमच्या मॅडम आहे बघा, इकडे बघा मॅडम नमस्कार. हां, काय बनवत आहे?
पावभाजी संडे स्पेशल.
पावभाजी बनवत आहेत. आणि आणि बघा किचनमध्ये बघ बसूनच्या बसून का नाही बघा इकडे मस्तपैकी गाणी बिणी ऐकत बघा. इथं गाणी बिणी ऐकत आहे का नाही. ह्यो आमचा छोटासा स्पीकर आहे इथं, आत्ता मी बंद केला व्हिडिओ करायचा म्हणून. आणि बघा इथं एक असं मस्त वास येईल बघा आता. हा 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 बघा आता हळद पडलेले त्यात. हळद म्हणणार मन झालं बाजिंद, कारण आम्ही सिरियल केली होती हळदीवरती, मन झालं बाजिंद. तशी ती हळद आता आत गेली की म्हणणार मन झालं बाजिंद. आता मस्तपैकी चालले बघा, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो कशी बनवल्या पावभाजी. आता हे शिजतंय मस्तपैकी. इथं हे बघा बटाटा, वाटाणा, टॅमॅटो, अजून बरंच काय काय, मिरच्या बिरच्या, ढबू मिरच्या, काय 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 इथं असं स्मॅश केलेलं आहे. आणि बघा देव बघा पाव घेऊन आलाय. बघा पाव पावभाजी म्हणल्यानंतर पावाशिवाय मजा आहे का? काल रंगात लय खतरनाक खेळलाय तो, आणि तो पण दमला होता. तो म्हटला होता पावभाजी खायची आहे. आणि बघा इथं घर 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 फिरवायचं चाललंय, मसाला बनवायचा चाललाय. मसाला पण असा घर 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 हो का, मसाला मसाला असा बनणार मस्त आहे का मसाला का हो का असा आई ग तोंडाला पाणी सुटलं. आणि हे बघा असं छान असं बनणार आहे आता. मॅडम किती वेळात बनेल? पाच मिनिटात बनवते म्हणल्यात हो का.
पाच मिनिटात.
का मस्तपैकी असं शिजलेलं आहे मस्तपैकी पावभाजी. आणि अशी मस्तपैकी स्मॅश वगैरे होऊन बघा माऊली, हा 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 तोंडाला पाणी सुटलं बघा. आणि आता ही झालं का नाही माऊली बघा पाव भाजते बघा, बटर नाही तर तुपात पाव भाजते बघा. आता मस्तपैकी बघा तूप टाकल बघा, तूप टाकल, तूप टाकलं मस्तपैकी. आणि बघा पाव कसं भाजते बघा आता एकदम असं हा हा झकासच. आणि हे असं मस्तपैकी पाव भाजून तयार आहेत. एवढे पाव आहेत बघा पाव. आणि हे मस्तपैकी आता येणार आमच्या ताटात. वा, मग इकडे वाट बघत बसलाय बघा
ए मम्मी, तिथे पावभाजी झाली का?
बघा पावभाजी अगं झाली झाली म्हणत्यात.
भूक लागल्या.
काय बघताय तोपर्यंत?
चांडा चौकडीच्या करामती.
बघा चांडा चौकडीच्या करामतीचा एपिसोड बघत बसलाय बघा. काय का दोनशे बावीसवा आता एपिसोड आहे, कारण त्याचा त्याला माहित आहे पुढचा एपिसोड कोणाचा आहे.
बाबांचा.
कुणाचा?
बाबांचा.
बाबा कुठला रोल करते ती?
मामाचा सुभाषराव.
हा सुभाषरावच्या मामाचा. हा का कांदा आलेला आहे. अगा मस्त आहे की जरा उघड जरा. आ, पावभाजी आलेली आहे. माऊली बघा आता पाव काढून ठेवत्या मस्तपैकी बघा. आ, कारण ह्याच्यावर ठेवल्यानं काय होतं, ती वाफ असते की नाही त्याची, त्याच्यामुळे पाव गरम राहतात. बघा माऊलीची आयडिया बघा. बघा ही माऊली, माऊलीची आयडिया बघा, कारण ती म्हणली की गरम राहतात पाव वाफामुळं. ही सायन्स आहे बघा खरं. बघा प्लेटा आलेल्या आहेत मस्तपैकी. आता प्लेटा हा एक ही देवमची, ही माऊलीची, हे त्यांची भांडणं असते ती. ही माझी प्लेट, ही देवमची प्लेट, माऊलीची प्लेट, आणि आम्ही आपल्या इकडं असतो.
देव.
बघा माऊलीने मस्तपैकी कांदा टाकलेला आहे. बघा टॅमॅटो पण वरनं दिल्यात खायला. वा वा वा. आता मस्तपैकी बघा दोन पाव दिलेले आहेत. आणि आता बघा पावभाजी सर्व करते मला. अगा ही पावभाजी सर्व केलेली तिने. अगा अगा तोंडाला पाणी आत्ता सुटलंय. झणझणीत पावभाजी असती आमची, बायको लय भारी करती. अगा ही नमस्कार, काय बनवले आज?
नमस्कार. पावभाजी, संडे स्पेशल पावभाजी, या खायला.
पाव बघा खायला कोणा कोणाला आवडती पावभाजी, लवकर या.